लक्ष द्या, पाण्याची टाकी आणि नळ ह्याच्यावरचे काही महत्त्वाचे एक्झाम्पल आज बघणार आपण. बघा, पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलंय, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते, दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? एक टाकी आहे, बरोबर, त्याच्यामध्ये किती नळ आहेत? 2 नळ आहेत. कशासाठी? टाकी भरण्यासाठी. एका नळाला ए मानू, दुसऱ्या नळाला काय मानू? बी. पहिल्या नळानं टाकी भरायला किती वेळ लागतात? 6 तास वेळ लागतो, बरोबर. दुसऱ्या नळानं टाकी भरायला किती वेळ लागतो? 12 तास. आता हे दोन्ही नळ चालू ठेवायचेत, बरोबर. मग 6 तासात पहिल्या नळाने टाकी भरते, त्यापैकी मी 1 तास पहिला नळ चालू ठेवला. किती तास चालू ठेवला? 1 तास. तर एका टाकीचे 6 भागापैकी 1 भाग भरून झाला. सेम त्याच पद्धतीने फक्त दुसऱ्या नळाने जर टाकी भरायची म्हणलं तर किती वेळ लागतो? 12 तास लागतात, बरोबर. त्यापैकी मी 1 तास नळ चालू ठेवला तर संपूर्ण टाकीचे किती भाग करायचे? 12 भाग. त्यापैकी किती भाग भरणार? 1 भाग भरणार. आलं लक्षात? दोन्ही नळ एकत्र चालू ठेवलेत किती वेळासाठी? 1 तासासाठी. तर टाकीचा किती भाग भरून होतोय हे कळतंय, बरोबर. पहिला नळ 6 तासात टाकी भरतो, तर 6 पैकी 1 तास चालू ठेवला म्हणजे 1/6 भाग काय झाला? टाकीचा भरून झाला. दुसऱ्या नळाने टाकी भरण्यासाठी 12 तास लागतात, तर 1 तास चालू ठेवला तर टाकीचा किती भाग भरून झाला? 1/12 भाग भरून झाला. दोन्ही नळ एकत्र चालू ठेवले तर टाकीचा किती भाग भरून झाला बघा. करायचं इथं 12 आहे, इथं किती आहे? 6. 6चा आणि 12चा लसावी किती? 12च. इथं 12 करण्यासाठी छेदात किती गुणावं लागतंय? 2 ने. अंशात पण किती गुणायचं? 2 न. बे 1 बे. इथं ऑलरेडी 12 आहे, त्यामुळं इथला अंश आहे असा आणि छेद समान झाला तर एकदाच लिहा. 2 आणि 1 किती झालं? 3. 3 छेद 12. 3 1 3, 3 चौक 12. मला सांगा किती आलं उत्तर? 1/4. म्हणजेच हां, टाकीच्या 4 भागापैकी 1 भाग भरून झाला. किती वेळात? एका तासात. टाकीचे 4 भागापैकी 2 नळ ज्यावेळेस एक एक तास चालू ठेवले त्यावेळेस टाकी किती भरली? 1/4 भरली. 1/4 भरली म्हणजे कळतंय का संपूर्ण टाकीचे किती भाग झाले? 4 भागापैकी 1 भाग भरून झाला. 4 भागापैकी 1 भाग भरून झाला.
देते.
आणि 4 पैकी 1 भाग भरायला किती तास लागला? 1 तास लागला. दोन्ही नळ किती वेळासाठी चालू ठेवलेत आपण? एका तासासाठी चालू ठेवलेत. 4 भागापैकी 1 भाग भरला, पाण्याचा किती भाग भरला? 1 भाग भरला. त्यावेळेस किती तास लागले? 1 तास लागले. तर मग टाकी सगळी भरण्यासाठी अजून किती भाग भरायचे? 3 भाग भरायचे. मग अजून हे नळ किती वेळ चालू ठेवावे लागतील? 3 तास. 1 आणि 3 किती झाले? 4 तास. किंवा छेदात जी संख्या आली ना ती म्हणजे काय दाखवते तुम्हाला? टाकी भरण्यासाठी एकूण किती तास लागणार आहेत हे दाखवते. टाकी भरण्यासाठी अजून किती तास लागणार आहेत? 4 तास लागणार आहेत. पर्याय क्रमांक 3.
समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल असं विचारलंय. प्रश्नात काय विचारलंय नीट लक्षात घ्या. दोन नळ आहेत, एका नळाला ए मानू, दुसऱ्या नळाला बी मानू. पहिल्या नळाने टाकी किती तासात भरते? 6 तासात भरते. म्हणजे हा जो नळ आहे तो कशाचा आहे? टाकी भरण्यासाठीचा नळ आहे. त्यावेळेस किती तास लागतात हा नळ चालू ठेवल्यानंतर? 6 तास लागतात टाकी भरण्यासाठी. आणि हा जो नळ आहे दुसरा तो टाकी रिकामी करण्यासाठी म्हणजे टाकीतलं पाणी बाहेर काढण्यासाठीचा नळ आहे. आणि ह्या एका नळानं टाकी किती वेळात रिकामी होते? 4 तासात रिकामी होते. मला सांगा भरायला वेळ किती लागतो? 6 तास. आणि भरलेली टाकी रिकामी करायला वेळ किती लागतो? 4 तास. म्हणजे भरण्यासाठी वेळ काय होतोय? जास्त लागतोय. रिकामी होण्यासाठी वेळ काय होतोय? कमी लागतोय. म्हणजे भरायचा वेग जास्त आहे का रिकामा व्हायचा वेग जास्त आहे? रिकामा व्हायचा वेग जास्त आहे. रिकामा व्हायचा काय वेग जास्त आहे. असे एक्झाम्पल ज्यावेळेस विचारलेलं असतं की दोन्ही नळ चालू ठेवले, दोन्ही नळ चालू ठेवले तर काय होणार आहे? भरलेली टाकी रिकामी होणार आहे. ह्यातून पाणी कंटिन्यू त्या टाकीत पडायला चालू आहे, भरलेली टाकी, बरोबर. भरलेली टाकी असल्यामुळे ह्यातून जर त्यात कंटिन्यू पाणी पडत असेल तर टाकी काय व्हायला पाहिजे? भरून सांडायला पाहिजे. परंतु रिकाम होण्याचा वेग काय आहे? जास्त आहे. त्याच्यामुळे जेवढी टाकी रिकामी होणार आहे त्याच्यापेक्षा कमी काय होणार आहे? भरली जाणार आहे. लक्षात येते? समजा मी दोन्ही नळ एक एक तास चालू ठेवले, 6 तास लागतात भरायला, त्यापैकी 1 तास नळ चालू ठेवला तर टाकीचे 6 भाग झाले, त्यापैकी किती भाग भरणार? 1 भाग भरणार पहिल्या नळाने.
बघा दुसऱ्या
आणि 4 तासात टाकी काय होते? रिकामी होते. मग 4 तासापैकी 1 तास जर मी दुसरा नळ चालू ठेवला तर काय होणार आहे? जवळजवळ पाव भाग टाकीचा काय होणार आहे? रिकामा होणार आहे. म्हणजे टाकीच्या 4 भागापैकी 1 भाग रिकामा होणार आहे. 1/4 भाग म्हणजे पाव भाग रिकामा होणार आहे आणि 6 भागापैकी 1 भाग भरला जाणार आहे. लक्षात येते? त्यामुळे रिकामा होण्याचा वेग काय जास्त आहे, भरण्याचा वेग काय कमी आहे. त्यामुळे काय होणार आहे? फायनल रिझल्ट काय होणार आहे? टाकी रिकामी होणार आहे, बरोबर. भरलेली जी टाकी आहे, जर ह्याचा वेग, भरायचा वेग जर जास्त असला असता तर काय झालं असते? टाकी, भरलेली टाकी वरनं सांडली असती, बरोबर ना. आणि दोन्हीचा वेग जर सारखा असला असता तर टाकी रिकामीच झाली नसती. जेवढं पाणी ओततोय तेवढंच काय होते, खालनं रिकाम होतं. दोन्हीचा वेग जर सारखा असला असता तर काय झाली असती? टाकी आहे अशीच भरलेली असती, तिथे राहिली असती, बरोबर. ओव्हरफ्लो म्हणजे वरनं सांडली बी नसती आणि रिकामी पण झाली नसती. परंतु रिकामा होण्याचा वेग जास्त आहे, त्याच्यामुळे टाकी काय होणार आहे? लक्षात येते? 4 तासात रिकामी होईल का? नाही होणार. जर फक्त एकच नळ एवढा चालू असला असता तर काय झालं असतं? 4 तासात रिकामी झाली असती. परंतु ह्या नळानं जरी भरायचा वेग, टाकीमध्ये पाणी भरायचा वेग जरी कमी असला तरी काही ना काहीतरी पाणी भरायला चालू आहे, त्यामुळे 100% 4 तासापेक्षा काय होणार आहे? वेळ जास्त लागणार आहे. तर तो कसा काढायचा? रिकाम होण्याचा वेग जास्त आहे, भरण्याचा वेग काय कमी आहे, तर जास्त ह्याच्यामधून कमी जे आहे ते वजा करायचं. 1/4 मधून 1/6 वजा करायचं, दोन्हीमधला फरक काढायचा. फरक काढायचा म्हणलं तर ह्यांचं छेद काय करावं लागतील? सारखे करावं लागतील. 4चा आणि 6चा लसावी किती? 12. 12 आणण्यासाठी छेदात किती गुणावं लागतं इथं? 3 न. वरती पण 3 न गुणलं, 3 1 3. 12 आणण्यासाठी इथं किती गुणावं लागतं? 2 ने. वरती पण 2 न गुणलं, बे 1 बे, वजा बाकी छेद समान झाला एकदाच. 3तून 2 गेले किती आलं? 1 छेद 12. दोन्ही नळ एक एक तास चालू ठेवले तर काय दिसतंय तुम्हाला? टाकीचा किती भाग रिकामा होईल? 12 भागापैकी एक भाग रिकामा होतो. कळतंय की नाही? टाकीचे एकूण किती भाग झाले? 12 भाग झाले आणि त्यापैकी एक भाग काय होतं? रिकामा होतं. तर टाकीचे 12 भागापैकी एक भाग रिकामा झाला किती वेळात? एका तासात. 12 भागापैकी एक भाग रिकामा झाला एका तासात. मग संपूर्ण टाकी रिकामी व्हायला किती तास लागतील? 12 तास. संपूर्ण टाकीचे भाग किती झालेत? 12. एक भाग रिकामा होण्यासाठी एक तास नळ चालू ठेवले. 12च्या 12 भाग रिकामे होण्यासाठी किती वेळ लागतील? 12 तास लागतील. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढे. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एक हौद एका नळाने 6 तासात भरतो तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा होतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर रिकामा हौद किती तासात भरेल? पाठीमागच्या प्रश्नात काय होतं? भरलेली टाकी किती वेळात रिकामी होईल, भरलेली टाकी किती वेळात रिकामी होईल असं विचारलं होतं. त्या प्रश्नावरूनच आपल्याला कळत होतं की काय होतं, भरण्यापेक्षा रिकामा होण्याचा वेग काय जास्त होता, म्हणून भरलेली टाकी तिथं काय होणार म्हणून विचारलं होतं, किती वेळात रिकामी होईल. इथं काय विचारलं? रिकामा हौद किती तासात भरेल. रिकामा हौद किती तासात भरेल म्हणजेच काय, भरण्याचा वेग हा रिकामे होण्याच्या वेगापेक्षा काय असणार आहे? 100% जास्त असणार आहे. आणि बघा तुम्ही तसंच आहे, एका नळाला ए मानू, दुसऱ्या नळाला बी मानू. पहिल्या नळाने 6 तासात काय होतोय? हौद भरतोय. पहिल्या नळाने किती तासात? 6 तासात हौद भरतोय आणि दुसऱ्या नळाने 8 तासात हौद रिकामा होतोय. 6 तासात भरतोय आणि रिकामा व्हायला किती वेळ लागतोय? 8 तास. म्हणजे भरण्याचा वेग काय आहे तर जास्त आहे. दोन्ही नळ सोबत चालू केले. हां, मग मला सांगा, ए हा नळ मी एका तासासाठी चालू ठेवला, 6 तासात तो टाकी भरतोय किंवा हौद भरतोय, बरोबर. हौद भरण्यासाठी पहिल्या नळाने किती तास लागतात? 6 तास. त्यापैकी 1 तास मी चालू ठेवला तर 6 भागापैकी एक भाग काय गेला? भरला गेला, बरोबर. दुसऱ्या ह्यानं 8 तासात काय होतंय? रिकाम होतंय. दुसऱ्या नळानं 8 तासात काय होतंय? रिकाम होतंय. त्यापैकी मी 1 तास नळ चालू ठेवला तर दुसऱ्या नळानं किती भाग रिकामा झाला? टाकीच्या किंवा हौदाच्या 8 भागापैकी एक भाग रिकामा झाला. एका तासात हौदाच्या 8 भागापैकी एक भाग रिकामा होतोय आणि 6 भागापैकी एक भाग काय होतोय? भरला जातोय. म्हणजे भरण्याचा वेग काय आहे तर जास्त आहे. हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. समजतं का? भरण्याच्या वेगापेक्षा रिकामा होण्याचा वेग जरी कमी असेल तरी सुद्धा एकच एवढा नळ चालू असता तर 6 तासात पाणी भरलं असतं. परंतु हा पण नळ चालू असल्यामुळे काय होतंय, थोडं थोडं पाणी हौदामधून बाहेर पडत राहतं. त्यामुळे 6 तासापेक्षा जास्त वेळ लागणार आहे हौद भरण्यासाठी. आणि तो जर वेळ काढायचा म्हणलं तर काय करायचं, भरण्याचा वेग काय जास्त आहे, रिकामा होण्याचा वेग काय कमी आहे. जास्तमधून कमी काय करायचं, वजा करायचं. 1/6 मधून 1/8 वजा करायचं, यांचा छेद समान करायचा. 6चा आणि 8चा लसावी किती, 24. 24 येण्यासाठी खाली 4 न गुणावं लागतंय, वरती पण 4 न गुणलं, 4 1 4.
24 येण्यासाठी 8ला 3 न गुणावं लागते, वरती पण 3 न गुणलं, 3 1 3, वजाबाकी छेद समान झाला एकदाच लिहा. 3 मधून 4 मधून 3 गेले, किती राहिलं? 1, छेद 24. काय आलं उत्तर? टाकीच्या 24 भागांपैकी एक भाग भरला गेला. किती वेळ? ज्यावेळेस दोन्ही नळ 1 तास चालू ठेवले एकत्र, त्यावेळेस टाकीच्या 24 भागापैकी एक भाग भरला. 24 भागापैकी एक भाग एका तासात भरला. मग 24च्या 24 भाग भरायचे म्हणले किती तास लागतील? 24 तास. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नात काय दिलंय बघा. एका पाण्याच्या टाकीला 3 नळ आहेत, त्यातील पहिल्या 2 नळाने अनुक्रमे 6 तास व 12 तासात टाकी भरते, तर तिसऱ्या नळाने ती टाकी 3 तासात रिकामी होते. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर पाण्याने पूर्ण भरलेली ती टाकी किती तासात रिकामी होईल असं विचारलं. 3 नळ आहेत, ए, बी आणि सी. पहिल्या 2 नळाने टाकी काय होते? भरायचं काम होते, आणि तिसरा जो नळ आहे सी, तो टाकी रिकामी करण्यासाठी. हां, पहिल्या नळाने किती वेळ लागतो भरायला? 6 तास. पहिला एकच जर नळ चालू ठेवला तर टाकी भरण्यासाठी किती वेळ लागतो? 6 तास. दुसरा एकच जर नळ चालू ठेवला तर दुसरा एकटा नळ किती वेळात भरतो? 12 तासात. आणि सी हा जो नळ आहे तो टाकी किंवा हौद रिकामा करण्यासाठी आहे, तर सी ह्या नळामुळे किती तासात रिकामी होते टाकी? 3 तासात रिकामी होते. तर प्रश्न शेवटी काय विचारलाय बघा, पाण्याने पूर्ण भरलेली ती टाकी किती तासात रिकामी होईल? म्हणजे इथं भरण्याचा वेग जास्त आहे का रिकामा होण्याचा वेग जास्त आहे? रिकामा होण्याचा वेग काय जास्त आहे. त्यामुळे फायनल रिझल्ट काय येणार आहे की टाकी काय होणार आहे? रिकामी होणार आहे. फक्त आपल्याला काय काढायचं आहे? रिकामा होण्यासाठी वेळ किती लागतो हे काढायचं. मग काय करायचं, हे दोन्ही नळ काय आहेत? भरण्यासाठी आहेत, बरोबर. 1 तास चालू ठेवले दोन्ही नळ, 6 तासात ह्या नळानं काय होते? टाकी भरते. त्यापैकी मी 1 तास चालू ठेवला तर टाकीच्या 6 भागापैकी एक भाग भरला. दुसरा नळ पण ह्याच्यासोबतच 1 तास चालू ठेवला. ह्या एकट्या नळानं जर टाकी भरायची म्हणलं तर किती वेळ लागतात?
हा किती?
12 तास. त्यापैकी मी 1 तास चालू ठेवलं, बरोबर. ह्यांची बेरीज करा, टाकीचा किती भाग भरला ते कळतं. छेद समान करण्यासाठी इथं 12 आहे, इथं 12 आणण्यासाठी 2 गुणा लागतं, वरती पण 2 गुणला, बे 1 बे अधिक 1, छेद समान झाला एकदाच लिहा, 2 आणि 1 3, 3 छेद 12, 3 1 3, 3 चौक 12, किती आलं उत्तर? 1/4. 1/4 म्हणजेच टाकीच्या 4 भागापैकी एक भाग भरला. पहिला आणि दुसरा नळ किती वेळ चालू ठेवला? 1 तास चालू ठेवला. त्याचवेळी हा पण नळ 1 तास चालू ठेवायचा, तिसरा पण. मग मला सांगा, तिसरा नळ जो आहे तो टाकी रिकामी करतो किती वेळात? 3 तासात. 1 तास जर चालू ठेवला तर टाकीच्या 3 भागापैकी एक भाग काय झाला? रिकामा झाला. आणि बघा, टाकीच्या 3 हिस्स्यापैकी एक हिस्सा काय होतं?
रिकामं होतं, बरोबर. आणि समजा 120 लिटरची जर टाकी आहे, समजा थोड्या वेळासाठी 120 लिटरची काय टाकी आहे, त्याचे 3 भाग करा बरं. प्रत्येक भाग कितीचा झाला? 40-40 लिटरचा झाला. 3 भागापैकी एक भाग रिकामा झाला म्हणजेच 120 मधनं किती रिकामा झाली? 40 लिटर पाणी रिकामं झालं. त्याच्या 4 भागापैकी एक भाग भरला जातो एका तासात. 120चे 4 भाग करा बरं. 120चे 4 भाग केले किती झाले? 30 30 30 30. चारही भाग किती झाले? 30 30चे. एका तासात ह्या दोन नळांनी किती लिटर पाणी भरलं? 30 लिटर पाणी भरलं. रिकामं किती झालंय? 40 लिटर रिकामं झालं. मग ह्याच्यावरूनच लक्षात येते आपल्याला की भरण्याचा वेग काय रिकाम होण्याच्या वेगापेक्षा कमी आहे, किंवा रिकाम व्हायचा वेग जो आहे तो भरण्याच्या वेगापेक्षा काय जास्त आहे. मग जास्त जो वेग आहे त्यातून कमी असलेला वेग काय करायचा? वजा करायचा. तुम्हाला काय कळेल की टाकी रिकामी होण्यासाठी किती तास लागतील, बरोबर. छेद समान करायचा, 4चा आणि 3चा लसावी किती? 12. 12 आणण्यासाठी खाली किती गुणावं लागते? 4 ने. अंशात पण 4 न गुणलं, 4 1 4. 12 आणण्यासाठी इथं किती गुणावं लागते? 3 न. वरती पण 3 न गुणलं, 3 1 3. वजाबाकी करा, छेद समान झाला एकदा, 4 मधून 3 गेलं, 1 छेद 12. काय आलं उत्तर फायनल? 1 छेद 12. म्हणजे टाकीच्या 12 भागापैकी एक भाग काय झाला? रिकामा झाला. किती वेळात? हे तिन्ही नळ 1 तास चालू ठेवले त्यावेळेस टाकीच्या 12 भागापैकी एक भाग रिकामा झाला एका तासात. 12 भागापैकी एक भाग रिकामा झाला किती वेळात? एका तासात. 12चे 12 भाग रिकामे व्हायचे म्हणल्यावर किती तास लागतील? 12 तास. पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं. पाचव्या प्रश्नामध्ये काय दिले बघा, एक पाण्याचा हौद एका नळाने 4 तासात भरतो तर दुसऱ्या नळाने तो 6 तासात भरतो. दोन्ही नळ पहाटे 4 वाजता सुरू केले तर किती वाजता तो हौद पूर्ण भरेल? इथं पण दोन नळ दिलेत, एकाला ए माना दुसऱ्याला काय माना बी. पहिला एक जर नळ चालू ठेवला तर किती तासात हौद भरतो? 4 तासात. आणि दुसऱ्या एकट्या नळाने किती तासात हौद भरतो? 6 तासात. दोन्ही नळांनी काम कशाचं होतंय? पाणी भरायचंच काम होतंय, बरोबर. त्यामुळं दोन्ही नळ पहाटे 4 वाजता सुरू केले तर किती वाजता तो हौद पूर्ण भरेल, बरोबर. मग समजा हा नळ 1 तास चालू ठेवला पहिला नळ, तर 4 तासापैकी 1 तास ह्यानं काम केलं म्हणजेच टाकीच्या 4 भागापैकी एक भाग भरले. ह्या नळानं टाकी भरण्यासाठी किंवा हौद भरण्यासाठी किती वेळ लागतो? 6 तास लागतात. 6 तासापैकी 1 तास हा नळ चालू ठेवला म्हणजे टाकीच्या 6 किंवा हौदाच्या 6 भागापैकी एक भाग भरला. दोन्ही नळ एकत्र चालू ठेवले तर ह्यांची काय करा? बेरीज करा. 6चा आणि 4चा लसावी किती? 12. 12 आणण्यासाठी इथं किती गुणावं लागतं? 3. वरती पण 3 गुणलं, 3 1 3. 12 आणण्यासाठी इथं 2 गुणावं लागतं, वरती पण 2 गुणलं, बे 1 बे, बेरीज आहे, छेद समान झाला एकदाच लिहा. 3 आणि 2 किती? 5 छेद 12. 5 न 12ला भाग घालवायचा, 5 1 5, 5 दुने 10. 12 मधून 10 गेले किती राहिलं? 2. इथं घेतला पॉईंट, 2 वरती घेतलं 0, किती झालं? 20. 5 चोक 20, किती आलं? 1 छेद 2.4. म्हणजे 2.4 भागापैकी एक भाग काय झाला? भरला. एक भाग भरायला किती वेळ गेला? 1 तास गेला. कितीपैकी? 2 टाकीच्या किंवा हौदाच्या 2.4 भागापैकी एक भाग किती वेळात भरला? एका तासात. मग संपूर्ण हौद भरायला किती वेळ लागेल? 2.4 तास. 2.4 तास. आपल्याला तास आणि मिनिटामध्ये कन्वर्ट करायचं. 2.4ला मी कसं लिहितो बघा, 2 अधिक 0.4 असं लिहितो. 2 म्हणजे काय? 2 तास आहेत. आणि 0.4 जे आहे त्याचं रूपांतर कशामध्ये करायचं? मिनिटामध्ये करायचं. मग 0.4 तास गुणिले किती करायचं? 60 करायचं, कारण 60 मिनिटाचा काय असतो? 1 तास असतो. मग 0.4ला कितीने गुणायचं? 60ने. 6 चोक 24, वरती एक 0 ठेवला आणि पॉईंट किती घर सोडून? एक घर सोडून, म्हणजे 2 तास आणि 24 मिनिटे लागतील तो हौद पूर्ण भरण्यासाठी. किती वाजता चालू केलाय? पहाटे 4 वाजता चालू केलाय. 4च्या पुढे 2 तास आणि 24 मिनिटं जावं, 4 आणि 2 6, 6 वाजून 24 मिनिटांनी तो हौद काय होईल? पूर्ण भरेल. आलं लक्षात?